Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं इच्छुक उमेदवारांना ना हरकत दाखला देण्यासाठी राजारामपुरीतील व्ही. टी. पाटील हॉलमध्ये एक खिडकी केंद्र सुरू झालंय. या केंद्रात थकबाकी भरल्यानंतर ना हरकत दाखला दिला जातो. त्यामुळं महापालिकेच्या उत्पन्नात भर पडतीये. आजवर या केंद्रात 381 दाखले तयार असून 154 उमेदवारांनी दाखले नेले आहेत. त्यातून महापालिकेची सुमारे 18 लाख रुपयांची वसुली झाली आहे. 30 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आहे. त्यामुळं पुढील 7 दिवसात ना हरकत दाखले मागणीसाठी इच्छुकांची गर्दी वाढणार आहे. महापालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांना त्यांची महापालिकेकडे कसलीही थकबाकी नाही याचे ना हरकत दाखले घेणं आवश्यक असते. असे दाखले जोडल्याशिवाय निवडणुकीचा अर्ज वैध ठरत नाही. इच्छुक उमेदवारांना थकबाकी भरण्यासाठी महापालिकेच्या विविध विभागात जाण्याची वेळ येऊ नये यासाठी एक खिडकी केंद्र सुरू झालंय. राजारामपुरी व्ही. टी. पाटील सभागृहात उभारलेल्या या केंद्रावर महापालिकेच्या सर्व विभागांचे प्रतिनिधी उपस्थित असतात. त्यामध्ये घरफाळा, पाणीपुरवठा, इस्टेट, नगररचना, अग्निशमन आणि वर्कशॉप यांचा समावेश आहे. सध्या या एक खिडकी केंद्रावर इच्छुकांची गर्दी वाढतीये. सर्वाधिक थकबाकी घरफाळा विभागाची असून त्याखालोखाल इस्टेट आणि वर्कशॉप विभागांची थकबाकी आहे. गेल्या 4 दिवसात घरफाळ्यातून 6,95,000, इस्टेटमधून 6,20,000, वर्कशॉपमधून 4,15,000, अग्निशमन विभागाची 24,000, पाणीपुरवठा विभागाची 5,200 अशी सुमारे 18 लाख रुपयांची थकबाकी जमा झाली आहे.
घरपाळा विभागाकडून सर्वात जास्त 6,95,000, तसेच इस्टेट विभागाकडून 6,20,000, आणखी वर्कशॉप विभागाकडून 4,15,000 इतकी रक्कम आता जमा झालेली आहे दिसून येते. आणि सर्वांनी इथं सर्व नागरिकांचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आता आम्ही NOC तयार आहेत. ते आमच्याकडं आज अखेर 381 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी 264 देय दाखले, नादेय दाखले तयार आहेत आणि 154 आत्ता आम्ही NOC issue केलेले आहेत.
थकबाकी भरल्यावर इच्छुकांना 4 ते 5 तासात ना हरकत दाखले उपलब्ध करून दिले जातात. 16 डिसेंबरपासून सुरू झालेल्या एक खिडकी केंद्रावर आजवर 381 दाखले तयार झाले असून 154 दाखले दिले आहेत. पुढील 5 ते 7 दिवसात निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांची संख्या वाढेल आणि महापालिकेची वसुलीही वाढेल अशी शक्यता आहे.